वय किती?
तीन वर्ष पूर्ण झाली आता चौथी.
तीन वर्ष पूर्ण झाली ना? कशासाठी आणलं होतं माझ्याकडे तुम्ही?
चामखीळ आलेले तिला जास्त म्हणून.
कुठे कुठे आले होते जरा दाखवा.
डोळ्याला, गालावर, इकडं ह्या गालाला, इथं डोळ्याला.
हां. हां.
एवढंच.
आणि मला वाटतंय माझ्याकडे येऊन सात आठ महिने झाले असतील, है ना?
हो. हो.
आणि आपण होमिओपॅथिक जे साबुदाण्यासारख्या गोळ्या दिल्या, आठच दिवसाच्या गोळ्या दिल्या होत्या,
हो.
होय होय.
आठच दिवसाच्या दिल्या होत्या ना गोळ्या?
हां.
त्याच्यानंतर तुम्हाला काय काय फरक वाटला?
हां.
दहा पंधरा दिवसातच गेले ते.
गेल्या त्या.
सगळ्या गेल्या?
सगळे गेले.
सगळ्या गेल्या.
अंगावर जिथं जिथं कुठं होत्या त्या सगळ्या गेल्या?
सगळ्या सगळ्या टोटल सगळ्या.
वरून काय लावलं का तुम्ही?
नाही नाही.
नाही नाही, काही नाही.
काहीही केलं नाही. माझी औषधं सोडून इतर काहीही नाही.
काही करत नाही.
हां, काही नाही ना? बरं, पूर्ण कमी झालं ना?
तेवढ्या औषधावरतीच कमी झालं ते.
बाळ, नाव काय तुझं?
सांग.
नाव सांग मला.
रिया. सांग की.
नाव सांग.
सांगतेस की ना, सांग. शान आहे पिटू, सांग ना.
बाजार.
लाजाली.
इतर
नाव
नाव सांग की.
काय इतर काय नवीन तक्रार तिला?
सांगाय, शान आहे. नाही, काही नाही.
काय नाही.
काहीही नाही ना?
नाही नाही.
ठीक.
लावलं बघ.